नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कामं करून इतकं त्रासून जाते जीव का काय करावं काय नाही. आणि कामं करता करता असं वाटते काय करावं. ही बघा, ही आहे बँगल, मला दिला आहे. आम्ही जेव्हा कार्यक्रमाला गेलो होतो त्यांनी पंढरपूरहून आणले होते, तर मला दिला आणि ते मी घातलं.
किती खाल्ल्या? दहा पोळ्या खाल्ल्या.
याने दिले आहे लेक्चर, ऐकून घ्या.
खाता येते दहा पोळ्या?
हाव.
हो का? बॉडी तर लय बनली तुझी. हं? सांग, याला सांग. मी दहा पोळ्या खातो म्हणा दररोज.
मी दररोज दहा पोळ्या खातो.
तुम्ही पण दहा पोळ्या खात जा.
तुम्ही बी रोज दहा पोळ्या खाल्ल्या ना, तुम्ही रोज बी दहा पोळ्या खाल्ल्या ना तर बॉडी बनते.
इकडे पाहून सांग. हं.
नाही बॉडी बनते, नाही तर नाही तर बारीक राहते.
का बनतं? हं.
बाहेर खाल्लं तर बॉडी बाहेर खाल्लं तर बारीक राहतो न भरतो सेप
स्ट्रॉंग बनते, स्ट्रॉंग. तर स्ट्रॉंग नाही बनत. बाहेरचं खाऊ नका, जोरान बोल.
परे और कॅडबरी खायची नाही, चॉकलेट नाही खायचे, घरचे सेपा फ्रूट खायचे, बोरमिटा खायचे, दूध सोबत दूध प्यायचं, दूध प्यायचं.
हं, खायचं. दूध प्यायचं.
काल होता बाजार, संडे. संडेमधून यांनी आणली होती बाजारातून विकत मोठ. मोठ आणली होती, त्याला छान अशी कोंब आली होती. तर मी रात्रभरी आम्ही रात्री काही बनवली नव्हती, तर आज सकाळी बनवायचा प्लॅन केला होता. रात्री भाजी वगैरे दुसरं बनवून घेतलं होतं मी आणि मग बा नंतर बाजार आला होता. तर मी म्हटलं होतं आपण हे सकाळी बनवू नाश्त्यासाठी. सकाळी मी मसाला भात आणि हे बनवायचं ठरवलं होतं. तर मग छान असं मोठाला बांधून ठेवून दिलं आणि सकाळी त्याला छान दोन वेळा धुवून घेतलं आणि मग त्याला फोडणी द्यायचं ठरवलं होतं. तर मुलाला लेक्चर त्याच्यावरच द्यायचं होतं, कारण की आम्ही छान असं जेवण केलं आणि त्याचं जेवण झालं होतं. तर त्याला शाळेत जायचं होतं, शाळेचा टाईम झाला दहा वाजताचा आणि त्याला जायचं होतं. तर तो निघाला, त्यावेळेस त्याने लेक्चर दिलं होतं. तर मग छान असं फिज फोडणी दिला आणि टमाटर वगैरे टाकलं, मिरची सगळं टाकलं, शिजवून घेतलं. त्याच्यानंतर मसाला भात बनवला. जेवणामध्ये सगळ्याच प्रकारचं अन्न खावं लागतं, ते कोंब आलेलं असो किंवा मग साधी भाजी भात पोळी असो, मग सगळंच खायला आव आवश्यक असतं आणि शरीराला आपल्याला सगळंच समजतं. प्रोटीनयुक्त आहार आहार घेतलाच पाहिजे. तर ते आम्ही घ्यायचा प्रयत्न केला. सकाळचा नाश्ता करायचा विचार चालू होता, पण ही सकाळच्या नाश्त्यासोबतच झाला आहे आमचा. आज आज दुपारून स्वयंपाक करावा लागतो, दुपारी स्वयंपाक होतो, त्याच्यानंतर मग दुपारची ड्युटीचा टाईम असतो. तर हे मी दु सकाळच्याच टायमाला बनवलेलं आहे. छान असं शिजवून घेतलं, फोडणी दिलं. तुरीच्या शेंगा पण बाजारात आलेल्या होत्या, तुरीच्या शेंगा त्यांनी आणलेल्या होत्या. सगळेजण म्हणजे सगळ्याच प्रकारचं आता बाजारात आपल्याला मिळून जातं. तर आता तुरीच्या शेंगा आपल्या इकडे लागायच्याच आहे आपल्या शेतामध्ये, पण बाजारामध्ये आल्या आहे. तर त्या आम्ही आणल्या आणि त्यांनी बाजारातून आणल्या आणल्या म्हटलं आहे की आपल्याकडे मसाला भात बनवू. हे बघा, तुरीच्या शेंगाचे दाणे त्यांनी काढून दिले. इकडे मुलगा पण आला होता. मी म्हटलं त्याला तू जा, मी स्वयंपाक करत आहे. त्याला मी दिसली तर शांत असते आणि नाही दिसली तर तो रडतच असतो की कुठे गेली माझी आई, कुठे गेली माझी आई. मग छान असं मसाला भात करण्यासाठी कढीपत्ता, मसाला पान सगळं मिक्स केलं आणि छान असं तेलामध्ये होऊ दिलं. त्याच्यामध्ये तिखट मीठ सगळं मसाले टाकले आणि तुरीचे दाणे टाकले. याच्यामध्ये मी कोबी टाकायला विसरून गेले, कारण की इकडे करू का तिकडे करू आणि मोबाईल हाती घ्यायचाच. मोबाईल घेतपर्यंत त्याला त्याला पकडून रातपर्यंत विसरूनच गेली की याच्यामध्ये कोबी ॲड करायची होती. मी काही कोबी ॲड केली नाही. तर मिस्टर म्हणत होते याच्यामध्ये कोबी टाकली नाही का, तर मी म्हटलं नाही. त्याच्यानंतर मग झाला आमचा मसाला भात रेडी आणि घेतलं मी दुपारचं जेवण. बघू शकता रेडी झाला आहे. चला मग या जेवायला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.